कांबळे साहेब, आमचे मित्र राजीवजी आवळे, आदरणीय संजय पण बाळेकुंद्रीजी, जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय बीबी काका, उदयरावजी लोखंडे, इंदुरावजी शेळके साहेब, सुनील महाजन, शशांक बावस्कर, गंगारामजी जाधव, आनंद नेमिष्टे, उदय पाटील, नितीन जांभळे, सागर चाळके, सुरेश नगारेजी, आमच्यावर आलेले संजयजी कांबळे, राहुल खंजिरे, अजित मामा, राजू आलासे, सर्वच नगरसेवक आणि ज्यांनी आग्रहानं आणि प्रेमानं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे ते आमचे सर्वांचे तरुण मित्र, शांत संयमी, कुठे मदनराव, शांत संयमी म्हटलं मी, मदनरावजी कारंडे आणि उपस्थित या शिक्षण संस्थेतील सर्वच त्यांच्यावर प्रेम करणारे आपण सर्व सहकारी बंधू, माता भगिनी, विद्यार्थी आणि शिक्षक. विश्वजित कदम आमचे सहकारी आहेत, त्यांचा कडेगावला वाढदिवस आहे आणि कर्नाटकवरून दोन मंत्री येणार आहेत, ते आणि मी पुढे 1 वाजता तिथं पोचायचं असल्यामुळे मदनरावांना विनंती केली की मी पहिलं 2 मिनिटं बोलून पुढे जातो, कारण की बरेच दिवस मदनराव म्हणलं तसं या कार्यक्रमाची इच्छा होती आणि या शिक्षण संस्थेचा कार्यक्रम चांगला व्हावा, रौप्य महोत्सवी कार्यक्रम आहे आणि जो संघर्ष त्यांनी सांगितला की 58 विद्यार्थ्यांपासून 5000 विद्यार्थ्यांपर्यंत ही संस्था पोचली, हा इतिहास सगळा तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला. संस्था चालू करत असताना काय अडचणी येतात हे संस्था चालू करणाऱ्यालाच माहीत असतं. मदनरावांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी एक धाडसी पाऊल टाकलं. अगदी प्लॉट घेण्यापासूनचा इतिहास, किती संघर्ष करायला लागला, या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. रौप्य महोत्सव हे एखाद्या संस्थेमध्ये महत्वाचं वर्ष असतं. 25 वर्षाची वाटचाल आपण लोकांच्या पुढे ठेवत असताना भविष्य काळातल्या 25 वर्षाची संस्थेची वाटचाल काय असणार आहे हा रोडमॅप आपण ठेवत असतो आणि म्हणून हा कार्यक्रम अत्यंत महत्वाचा. आणि राजेश टोपे साहेब या कार्यक्रमाला आले, मनापासून आनंद आहे, कारण की आरोग्य मंत्री म्हणून असेल, तंत्र शिक्षण मंत्री म्हणून असेल, या महाराष्ट्रामध्ये इतिहासात नोंद व्हावं असं काम राजेश टोपेंनी केलेलं आहे, हे आपल्याला विसरून त्या ठिकाणी चालणार. ज्या कोविडमध्ये कोण घराबाहेर पडायला येत नव्हतं त्या काळामध्ये राजेश टोपे मात्र या सगळ्या महाराष्ट्राचा दौरा करून सामान्य माणसाला आधार देण्याचं काम त्या काळामध्ये त्या ठिकाणी करत होते. हे आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यानं बघितलेलं आहे. या राज्यामध्ये खासगी विद्यापीठं सुरू करून नवी विकासाची दालनं, शिक्षणाची दालनं जी सुरू झाली त्यामध्ये राजेश टोपे साहेब त्यावेळी मंत्री होते, पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये तो निर्णय त्या ठिकाणी झाला.
आणि म्हणून शिक्षण क्षेत्राशी निगडीत, आरोग्याशी निगडीत, IGM मध्ये देखील आम्ही DPDCतनं पैसे दिले, तुम्ही राज्यातनं पैसे दिले, त्यामध्ये देखील तुमचा सिंहाचा वाटा आहे. हे मुद्दामून मला पालकमंत्री मी त्यावेळी होतो, मला मुद्दामून नमूद करावं लागेल, कारण की या इचलकरंजीच्या IGM मध्ये आम्ही दोघांनी फुलला फुलाच्या पाकळीची मदत करण्याची भूमिका सातत्यानं घेतली आणि म्हणून टोपेंचं आणि इचलकरंजीचं एक वेगळं नातं आहे. त्या नात्यातूनच ते आज प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहे. आज या शिक्षण संस्थेला मनापासून शुभेच्छा आहेत. नवं शैक्षणिक धोरण जवळजवळ 36 वर्षानंतर या देशामध्ये नवं शैक्षणिक धोरण आले. 5+3+3+2 या पद्धतीची संकल्पना आता शिक्षण व्यवस्थेत आलेली आहे आणि या नव्या शैक्षणिक धोरणामध्ये स्टँड अलोन ऑटोनॉमी ही महत्वाची झाली आहे. आणि म्हणून मदनराव, माझी विनंती आहे की पुढच्या काळामध्ये कॉलेजला स्टँड अलोन ऑटोनॉमी घेण्याच्या दृष्टीने वाटचाल येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला करावी लागेल, कारण की आता पुढचा काळ हा आपल्या प्रत्येकाच्यावर क्वालिटी शिक्षण देण्यावर असणार आहे. विद्यार्थी चांगले आहेत, परंतु त्याला क्वालिटी शिक्षण देणं हे भविष्यकाळात आव्हान या ठिकाणी असणार आहे. आणि मला वाटतं ही शिक्षण संस्था हे आव्हान पेलण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही, हा विश्वास निश्चितपणे मला या निमित्ताने व्यक्त करायचा आहे. नवी आव्हान आहेत, नव्या गोष्टी या शिक्षण व्यवस्थेमध्ये आलेल्या आहेत. आज एखादी गोष्ट करायची असेल तर एखादी कला, एखादा गुण आपल्यामध्ये या ठिकाणी असला पाहिजे आणि म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज करिअर करण्याच्या प्रचंड संधी मुला मुलींच्या समोर या ठिकाणी आहे. क्रिएटर इकॉनॉमी नावाची एक इकॉनॉमी आलेली आहे. मी माझ्यातले गुण आज या इंटरनेटच्या माध्यमातून लोकांच्या पुढे टाकून पैसे मिळवू शकतो, या पद्धतीची एक क्रिएटर इकॉनॉमी त्या ठिकाणी आली. आणि म्हणून मला वाटतंय या नव्या गोष्टी, नव्या संकल्पना या मुला मुलींच्या पर्यंत पोहोचवायचं काम येणाऱ्या भविष्यकाळात या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होईल याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे आहे. कारण की मदनरावांचा काम बघितल्यानंतर, 25 वर्षाची कारकीर्द, त्यांना केलेली सगळ्यांनी मदत बघितल्यानंतर ही शिक्षण संस्था निश्चितपणे पुढच्या 25 वर्ष लागली 5000 विद्यार्थी पोचायला. मदनरावजी, एक टार्गेट ठेवा. अनेक टार्गेट ठेवले तुम्ही, हा भाग वेगळा आहे, परंतु एक टार्गेट ठेवा की पुढच्या 5 वर्षात अजून 5000 विद्यार्थी वाढवले जातील, या पद्धतीचं टार्गेट ठेवा. कारण की शिक्षण देता येईल तेवढं कमी आहे. टोपे साहेब बोलतील, कारण की आपला प्राथमिक मधला ग्रॉस एनरोलमेंट रेशो हा 100% आहे. आज या देशामध्ये जन्मलेला प्रत्येक मुलगा मुलगी हा प्राथमिक शाळेमध्ये, अंगणवाडीमध्ये कुठं ना कुठं तरी 100% जातो, परंतु माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि उच्च शिक्षण यामध्ये आमचा टक्का कमी आहे. आज 12वी नंतरचा टक्का हा आमचा फक्त 34% या देशामध्ये आहे. तो आम्हाला 50%वर घेऊन जायचा असेल, 100%वर घेऊन जायचा असेल तर अजून शिक्षण संस्था गरजेच्या असणार. आज 34%च मुलं आणि मुली या देशामध्ये उच्च शिक्षण घेऊ शकतात, कारण की तेवढीच इंटेक कॅपॅसिटी या देशामध्ये आहे. आणि म्हणून ही सगळी आव्हानं बघितली, नवं शैक्षणिक धोरण याचा विचार आपण केला तर प्रचंड संधी शिक्षण क्षेत्रामध्ये आहे. आणि म्हणून मदनरावांना माझी विनंती आहे की जास्तीचा वेळ आपण इकडं या ठिकाणी देऊन ही शिक्षण संस्था अजून कशी वाढवता येईल हा प्रयत्न करा. टोपे साहेब असतील, आम्ही असो, आमची कुठं मदत लागत असेल, मार्गदर्शन लागत असेल तर निश्चितपणे सहकार्य राहील हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. टोपे साहेबांचे आभार मानतो की ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, कारण की तुम्ही येईपर्यंत मदनरावांची धाकधूक होती, बीपी वर खाली होत होता. सवय आहे ना त्या माणसाला, जसं ते वर खाली व्हायचे, आम्हाला सगळ्यांना सवय झाली. त्यामुळे तुम्ही येताय, किती वाजता पोहोचताय काळजीत होते, परंतु निश्चितपणे अत्यंत, कारण की रौप्य महोत्सव असल्यामुळं चांगला कार्यक्रम झाला पाहिजे, चांगलं नियोजन झालं पाहिजे ही त्यांची अपेक्षा होती. आणि मला वाटतं मदनराव अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम आपण घेतलेला आहे. अत्यंत चांगलं नेटकं नियोजन त्या ठिकाणी तुमच्या सर्व स्टाफनं त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या स्टाफचंही मनापासून अभिनंदन देतो. तुमच्या येणाऱ्या भविष्यकाळातल्या या शैक्षणिक कार्याला माझ्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि आदरणीय टोपे साहेबांची परवानगी घेऊन मला कडेगावला पोचायचं असल्यामुळं मी आपल्या सर्वांची परवानगी घेतो. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सर्व इचलकरंजीकरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.